उरलेली जी अन्य पदं आहेत, अन्य चार महत्वाची पदं आणि अपेक्स काउन्सिलची, त्यासाठी निवडणूक होते आहे, तर त्यासाठी आता पुढची स्ट्रॅटेजी कशी असेल?
बघा, MCA ही एक फॅमिली आहे आणि या फॅमिलीमध्ये भांडणं असतात, निवडणुका होत असतात, पण शेवटी सगळ्यांचा एक आमचा जो कॉमन अजेंडा हा क्रिकेट आहे आणि त्या एका अजेंडावर आम्ही ही निवडणूक आता लढू पुढे जाऊन.
प्रसादजी, तुमची प्रतिक्रिया?
थोडंसं कशा पद्धतीची आव्हानं तुमच्या डोळ्यासमोर आता असणार आहेत? अनेक कामं तुम्ही मार्गी लावली होती, आणखीन आता काही मार्गी लावणं बाकी असेल, कोणकोणते प्रामुख्यानं डोळ्यासमोर ध्येय असणार?
बघा, ही क्रिकेट संघटना आहे, तर क्रिकेटमध्ये तुम्ही प्रत्येक टप्प्यावर वेगळी वेगळी आव्हानं असतात आणि ती त्या त्या फेज वाईज आम्ही ती आव्हानं सॉल्व्ह करू. आणि आमचं प्रोग्रेसिव्ह माइंडसेट आहे, जी तुम्ही झालेली कामं बघितली असतील ती एक उत्तम दर्जाची इंटरनॅशनल स्टँडर्डची आम्ही जी कामं मागच्या काही वर्षामध्ये केली आहेत, तर आमचा अप्रोच हा एकदम पॉझिटिव्ह नोटवर असेल.
याआधीही तुम्ही इच्छा बोलून दाखवली होती की वानखेडेसारखं अजून एक स्टेडियम जे आहे ते उभारायचं आहे, तर आता पुन्हा एकदा अध्यक्षपदी निवडणूक झाली, त्या प्रोग्रेस जी प्रक्रिया आहे त्याला आता वेग येईल का?
माननीय देवेंद्रजींचा त्या गोष्टीला पूर्णपणे पाठिंबा आहे. त्यांनी आमच्या कार्यक्रमामध्ये बोलूनही दाखवलं होतं आणि ती जी काय प्रोसेस करायची आहे ते आमचं ऑफिस आणि जी येणारी नवीन अपेक्स काउन्सिल आहे ते 100% करेल.
प्रसादजी, तुमची प्रतिक्रिया. तुम्ही पहिल्यांदाच अध्यक्षपदासाठी अर्ज भरला होता, पण शेवटच्या क्षणी तुम्ही अर्ज मागे घेतला, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया?
नाही, पहिलं तर मी अजिंक्यजींना अनअपोज निवडून आल्याबद्दल आपल्या सर्वांच्या समोर त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर क्रिकेटमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं राजकारण आणत नाही, त्यामुळे त्यांनाही अध्यक्षपदाचा कार्यकाळ हा 11 महिन्याचाच मिळाला होता आणि त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे काम केलं होतं. त्यामुळे पुढच्या 3 वर्षाच्या कार्यकाळात जे जे अमोल काळेजींचं उरलेलं कार्य होतं ते अजिंक्यजी निश्चितपणे पुढे नेतील ही मला खात्री आहे. यामध्ये सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आपले महाराष्ट्राचे नेते सन्माननीय पवारसाहेब असतील, या दोघांचाही या क्रिकेटवरती फार बारकाईने लक्ष असतं. आशिषजींचं देखील याच्यामध्ये फार बारकाईने लक्ष असतं. त्यामुळे त्यांनी जो निर्णय दिला तो निर्णय आम्हाला सर्वांना मान्य आहे. आम्ही सर्व एकत्रित मिळून क्रिकेटसाठी काम करू आणि चांगल्या पद्धतीचे खेळाडू, मग ते महिला क्रिकेटमध्ये असतील, तरुण मुलांमध्ये असतील, अंडर 14 असतील, 19 असतील, या सगळ्यांमध्ये अजिंक्यजी चांगलं काम करतील आणि.